ओय बाबी, खंय चाललंय?
अरे, आता दिवाळी इली, हेका आकाश कंदील नको होय हो, म्हणून बाजारात जातोय आणि बायलेन रांगोळी पणते आणूक सांगितल्यान.
अरे, वाडीक कशाक जातोय? आमच्या जिल्हा परिषद देवसू शाळेत मिळता मरे सगळं.
होय काय?
चल, तुका दाखवतोय.
अरे, उटणे मिळतले काय? उटणे होय आहे.
अरे, तुका होया तर सगळ्यात मिळतला. चल त्या वस्तू. ही बघ, आमची जिल्हा परिषद शाळा.
होय काय?
चल मरे, तुमका दोघांका दाखवतो या शाळेत कोण कोण असत. हे आमचे मुख्याध्यापक, हे आमचे राहुल सर, हे आमचे राहुल टीचर, हे आमचे मांडवकर टीचर. ह्या शाळेत वेगवेगळे हे सगळे उपक्रम राबयतात. त्यातलंच म्हणजे हो दिवाळी बाजार. म्हणून तुका ही सगळे घेऊन इलोय. चल, दाखवते तुका दिवाळी बाजार.
चल.
बघ, कसली जय्यत तयारी केली असता. वेगवेगळे आकाश कंदील असत, उटणे असत, पणते असत, वेगवेगळ्या प्रकारचे स्टिकर असत. हे तर ट्रेंडिंगच चालतं. तुका खडे भेटायचे ना, फक्त आमच्या शाळेतच भेटतले.
मस्त मरे. आकाश कंदील होय याच्यातलो. हा, घेऊया थांब. हे कसे दिले हे?
हे 100 रुपये.
आणि ते मोठेवाले?
हे पण 100.
अरे, रेट तुम्ही खूप लावलात मरे.
हे तुम्हाला बाजारात नाही मिळणार, फक्त ऑनलाईन वर मिळणार.
होय काय?
आम्ही अर्ध्याच किमतीत लावलेले आहोत. स्काउट गाईडच्या या मुलांनी सगळं उपक्रम राबवलेला आहे. विद्यार्थ्यांनीच तयार केलेले आहे.
अरे, भारी मरे. आता तू जा, मी हे सर्व वस्तू विकत घेतो.
कळला मग तुका आमच्या शाळेत किती किती खूप छान वस्तू असत?
होय होय.
मंडळी, बघितलात ना आमच्या शाळेत किती छान छान वस्तू आहेत. तुम्ही पण येताय ना खरेदीला?